नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आभाच्या लग्नाचा विषय सुरू असतो, त्यामुळे ती लाजून तिथून निघून जाते आणि इकडे मानसी आणि तिची आई खूपच हसू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मानसीला आता परमिशन काढून द्यायची असते, त्यामुळे इकडे आभा म्हणते की मला जाऊ द्या ना कॉलेजला, तर तेव्हा आता मानसी म्हणते मी घेईन काळजी. तर आता तात्यासाहेब मात्र परवानगी देतात. दुसरीकडे मात्र आता आभा तिच्या बॉयफ्रेंडला भेटते आणि तेव्हा ती म्हणते माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्या उत्तराची वाट बघेल. आणि त्यानंतर ती गाडीतून निघून जाते. इतक्यात मात्र आता तिथे गायत्री सामान ठेवते आणि तिला सीटवर ते कानातलं भेटतं. तेव्हा ती विचारते काय रे आजकाल तुला रोजच उशीर होतो आहे, कुठे फिरतो, गर्लफ्रेंडला वगैरे घेऊन फिरतो की काय? आणि असं म्हटल्यावर तो प्रचंड घाबरतो. दुसरीकडे आता घरी येऊन तुझं कानातलं कुठे आहे असं गायत्री विचारते, तेव्हा आभा म्हणते काढून ठेवलं, एक पडलं होतं म्हणून. तर गायत्री म्हणते काढलं की उतरून ठेवलं. आणि हे ऐकून मात्र दोघींनाही धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.